तुमच्या आयुष्यातली सल ओळखायला शिका. माणूस कितीही विज्ञाननिष्ठ किंवा धार्मिक झाला तरी सरतेशेवटी त्याला हवं काय असतं? मनुष्य कधीच यशाचा किंवा पैशाचा भुकेला नव्हता आणि आजही नाहीये. जी भूक आणि तळमळ आपल्याला दिसते ती फक्त आपल्या लोकांच्या आणि समाजाच्या नजरेत स्वतःसाठी मान पाहण्यासाठी असते. तेवढा मान त्याला मिळाला की त्याच्या आतलं मूल हे डोंगरदऱ्यात रमतं. त्याला मातीत खेळायला आणि ओढ्याचं पाणी प्यायलाच आवडतं. महत्वाकांक्षा हा खऱ्या अर्थाने माणसाच्या आयुष्याला मिळालेला श्राप आहे, कारण ती मायेच्या अधीन असते. मटेरियल लाईफ आणि आध्यात्मिक जीवन मुळात ह्या संकल्पनाच खोट्या आहेत आणि जर त्या खऱ्या आहेत तर त्या वेगळ्या असू शकत नाही. त्या वेगळ्या असल्याचं तुम्हाला आणि मला भासवलं गेलं आणि आपण सगळ्यांनीच मग ह्या दोन अदृश्य टोकांमध्ये पूल बांधायला काढला. तुम्ही शपथेवर स्वतःशी बोला, नक्की मला काय हवं आहे? निरोगी शरीर, आयुष्य चालेल इतका पैसा आणि डोकं झाकायला छप्पर, एवढं पुरे आहे? तथाकथित भांडवलवाद्यांनी सुखाच्या आणि आयुष्याच्या व्याख्या बदलून त्या अशा काही आपल्या आयुष्यात पेरल्या की सत्य आपल्या दृष्टीआड झालं. आणि हे मी प्रवचन देत नाही, तर मी तुम्हाला आयुष्याकडे पाहायचा अत्यंत प्रॅक्टिकल आणि वैज्ञानिक दृष्टिकोन सांगत आहे. कारण फिलॉसॉफी म्हटलं की लोकांना ते त्यांच्या आयुष्याच्या चौकोनापलीकडचं वाटतं. मुळात जे चौकोन आपण आखले आहेत ते भंपक आहेत. फिलॉसॉफी ही सतत सत्याच्या आसपास भटकत असते आणि तुम्हाला त्या वलयात ओढण्याचा प्रयत्न करते. पण महत्वाकांक्षेच्या ज्वराचं जडत्व इतकं डोईजड आहे की ते आपल्याला स्वच्छ आणि नितळ आयुष्य पाहण्याची उसंतच देत नाही. आयुष्यातला बिनधास्तपणा हिरावून नेतं आणि मग सैरभैर झालेला माणूस मग माळा, पत्रिका आणि मुलांकाच्या मागे लागतो. अर्थात त्यात काही गैर नसलं तरी मला वाटतं माणसाने त्याच्याकडे फक्त कुतूहलापोटी पाहावं. ज्योतिष पुढे पसरलेले हात आजवर कधीच खऱ्या अर्थाने सुखी झालेच नसावेत यावर माझा ठाम विश्वास आहे. आपण सुखी कसे होऊ हा प्रश्न जेव्हा आपण इतर माणसांवर आणि परिस्थितींवर सोडतो त्याच दिवशी आपला आत्मिक ऱ्हास सुरू होतो. ह्या सगळ्याची मेख आपण आपल्याशीच कधीही करत नसलेल्या संवादात आहे. स्वतःबद्दलच अज्ञान, आयुष्याबद्दलचे गैरसमज आणि घडणाऱ्या घटनांना दिलेलं अवास्तव महत्त्व हीच गोम आहे. इथेच ती मेख आहे. माझ्या मते स्वतःशी केलेला संवाद हे ह्या पृथ्वीतलावर केलेलं सर्वोत्तम संभाषण आहे. पण दुर्दैवाने समाजाने स्वतःशीच बोलणाऱ्या मनुष्याला वेडा ठरवलं.
विवेकी माणूस समाजाच्या व्यापक विचारसरणीला कधीही बळी पडत नसतो. तो बंडही पुकारत नसतो. त्याला सहज बाजूला होणं फार व्यवस्थित जमत असतं. ती कला आहे आणि तोच खऱ्या अर्थाने योग्यही आहे. स्वतःला बद्दलच ज्ञान, ससंवाद आणि स्वाध्याय खऱ्या अर्थाने आजच्या मॉडर्न जगातला योगा आहे. तुम्ही करता का हा योगा?